तलवार आहे का काका? तलवार आहे का? व्हेरायटी कोणती मग?
त्रेचाळीस.
अकरा त्रेचाळीस. याच्यावरती नाही ना भाव? धन्यवाद. मस्त साईज आहे. माऊली माऊली व्हेरायटी कोणती होई? हा, व्हेरायटी कोणती आहे आपलं? तालुका
चांदवड.
चांदवड. चांदवडहून आले. बापरे, एकदम भारी जुडे बांधलेली. छत्तीसशे. माऊली, कोणती व्हेरायटी हो? कोणती व्हेरायटी आहे?
अरे ते
सेंट. सेंट आहे का?
नाही, वेगळीच आहे.
जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाला?
अठरा.
अठराशे. कोणती?
नाही बा.
आणि कमीत कमी?
तेवढीच तेवढीच.
नऊशे. धन्यवाद. नऊशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कोबी साडे अठराशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. वीर तीनशे तेहतीस व्हेरायटी, साडे अठराशे रुपये क्विंटल. हा शेवटचा भाव आहे का? शेवटचा भाव ना?
साडे अठरा.
याच्यावरती नाही ना भाव? धन्यवाद. मस्त साईज आहे. माऊली, कुठले गाव कोणतं आपलं गाव?
इंची.
इंची, तालुका कळवण.
कळवण.
बरोबर. आता पुढची चक्कर कधी, उद्या का परवा?
हा,
परवा याल का परत उद्या याल?
नाही, आता संपले.
संपली का?
हा.
धन्यवाद. साडे अठराशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. कोबी वीर तीनशे तेहतीस व्हेरायटी. काय भाव गेल्या? तेवीस ना? तेवीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा लहान साईज माल पाहू शकता मित्रांनो. शेंगा तेवीसशे रुपये क्विंटल, दोन हजार तीनशे रुपये क्विंटल. एकोणतीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. शेंगा दोन हजार नऊशे रुपये क्विंटल. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाला दादा? वाळेल माल, वाळेल माल ना? आणल्या काय? साडे तेहतीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा, साडे तेहतीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. साडे तेहतीसशे रुपये क्विंटल शेंगा, साडे तेहतीसशे रुपये क्विंटल. पंचवीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. मिरची दोन हजार पाचशे रुपये क्विंटल. ही अठ्ठावीस गेली का?
हा, अठ्ठावीस.
नवतेज मिरची अठ्ठावीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. अठ्ठावीसशे रुपये क्विंटल नवतेज मिरची. नवतेज
नऊशे.
काय दादू माऊली, कुठले गाव कोणतं आपलं?
सांग रे, गावाचं नाव सांग.
गाव तालुका? तालुका काय? दिंडोरी. जिल्हा? किती वर्गात जातो? हा, चौथीत गेला का? तुझं नाव काय? हा, शुभम. आडनाव?
जोरात सांग ना.
गवळी. तो जेवला नाही आज, जेवू घाला तिला.
ते जोरात सांग ना ते.
काय हरकत नाही. अठ्ठावीसशे गेला ना?
अठ्ठावीसशे गेला. नाही, तो तीन घे ना.
बत्तीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा तलवार आहे का? सोनेरी. बत्तीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. सोनेरी मिरची बत्तीसशे रुपये क्विंटल, बत्तीसशे. तलवार आहे का काका? तलवार आहे का? व्हेरायटी कोणती मग?
अकरा त्रेचाळीस.
अकरा त्रेचाळीस. नवीनच आली व्हेरायटी. चला,
नवीनच म्हणजे ते पंप आहे ना, खूप तिखट आहे.
पस्तीसशे नाही का?
चालेल चालेल.
साईज पण मस्त आहे मिरचीला, साईज चांगली आहे साईज.
साईज चांगली. आता पोरगा आहे ना, पोरगाच सगळं पाहत होतो.
हा,
नवीन नवीन पिढी.
कुठले काका? गाव कोणतं आपलं?
खेड, तालुका दिंडोरी.
तालुका? धन्यवाद. सहा हजार पाचशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. सहा हजार पाचशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. कुरमुरावाला सहा हजार नऊशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा, सहा हजार नऊशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. कुरमुरावाला लेबल सहा हजार रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. घेवडा सहा हजार रुपये क्विंटल.
आले का या ज्ञानेश्वर मध्ये?
अकरा हजार गेला ना? अकरा हजार रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. घेवडा अकरा हजार रुपये क्विंटल.
चार चार हजार रुपये, सव्वा चार, साडेचार, साडेचार, साडेचार दोन
बारा हजार रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. घेवडा
धनगर.
बारा हजार रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. माऊली, व्हेरायटी कोणती होई? हा, व्हेरायटी कोणती आहे? मोरलेडा. किती तोडा आहे? तोडा किती? ठीक आहे. बारा हजार रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. बारा हजार रुपये क्विंटल घेवडा.
कापून आणलेली कोथिंबीर आहे मित्रांनो, अशी थोडी जास्त वाढलेली आहे, बाराशे रुपये शेकडा. जास्त चिखल असल्यामुळं कापून आणलेलं माल पाहू शकता, बाराशे रुपये शेकडा कोथिंबीर. अशोका का दादा? अशोका आहे का?
हो, असं.
बाराशे रुपये शेकडा. चला, काही ना काही पैसा वसूल तर झाला नाही का? आता चिखला. अठराशे पाच रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो कोथिंबीर, अठराशे पाच रुपये शेकडा, अठराशे पाच रुपये शेकडा. पंचवीसशे रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता. दादा व्हेरायटी माहिती आहे का? रामशेज, मालव, मालव प्लस पंचवीसशे ना?
हा मालव. हा हा.
चल धन्यवाद. पंचवीसशे रुपये शेकडा कोथिंबीर. जुडीले मस्त बांधली हं. छत्तीसशे रुपये शेकडा अशा प्रकारचा चायना कोथिंबीर माल पाहू शकता मित्रांनो, छत्तीसशे रुपये शेकडा. एकदम भारी जुडी बांधलेली, छत्तीसशे रुपये शेकडा. पस्तीसशे रुपये शेकडा अशा प्रकारचा कांदा पाहू शकता मित्रांनो, पस्तीसशे रुपये शेकडा. तरी थोडा सुकला हो माऊली,
माझा सकाळचा काढेल ना हो.
असं आहे नाही ते नाही म्हणत आहे यार.
जवळून नाही.
कुठून आले, कुठले गाव कोणतं आपलं?
बळवंत.
गुळवंत सिन्नर. धन्यवाद. पस्तीसशे रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता कांदा. एकेचाळीसशे रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो कांदा. हा बोला ना, एकदम भारी आहे. कुठले काका, गाव कोणतं आपलं? तालुका
चांदवड.
चांदवड. चांदवडहून आले? बापरे, खूप दुरून आले गड्या. एकेचाळीसशे रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता कांदा. चार हजार नऊशे रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो कांदा, चार हजार नऊशे रुपये शेकडा कांदा.